श्री swamisamarth. सध्या श्रावण महिना सुरू आहे. या महिन्यात महादेवाची विशेष उपासना केली जाते. शिवपुराणानुसार ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांमध्ये महेश अर्थात महादेव सर्वश्रेष्ठ आहेत. महादेवाच्या पूजेमध्ये विविध प्रकारच्या सामग्री अर्पण केल्या जातात. यामध्ये सर्वाधिक महत्त्वाचं आहे बेलाचे पान. भगवान शंकराच्या पूजेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात पूजेत बेलाचे पान असणे फार महत्त्वाचं आहे. धर्मग्रंथात असं म्हटलं आहे की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसली तरी तुम्ही फक्त महादेवांना बेलाचे पान वाहिले तरी ते प्रसन्न होतात. महादेवांच्या पूजेमध्ये बेलाचे पान इतकं महत्त्वाचं का आहे, चला जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth नक्की लिहा. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानामध्ये विष निवारक गुणधर्म आहेत, म्हणून त्यांच्या डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असं मानलं जातं की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान देण्याची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार बेलाच्या पानांची तीन पाने भगवान शिवच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत. म्हणजेच शिवचेच स्वरूप असलेली बेलाची पानं खूप पवित्र मानली जातात. शिवपुराणातही बेलाच्या पानांचे महत्त्व सांगितलं आहे. भोलेनाथांच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे, कारण फक्त बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असेही म्हणतात. बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं जातात. तसेच बेलाच्या पानांचा संदर्भ बऱ्याच पुराणात केला आहे, पण त्याचं वैभव शिवपुराणात सविस्तरपणे सांगितलं आहे. शिवपुराणात म्हटलं आहे की बेलाचं पान हे भगवान शंकराचं प्रतीक आहे. देव स्वतः त्यांच्या महिम्याचा स्वीकार करतात असा विश्वास आहे. जो कोणी बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथांची पूजा करतो तो नेहमी आनंदी असतो.
त्याच्या कुटुंबावर कधीही संकट येत नाही. त्याच्या घरात कायम सुखसमृद्धी नांदते. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंद पुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यांमध्ये दक्षयायनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असंही सांगितलं जातं. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानांमुळे दोन्ही देवतांचे शुभाशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे. बेलपान अर्पण करताना या मंत्राचा करा जप. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करताना त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रम च त्रिधायुतम त्रिजन्म पापसंहारम बिल्वपत्रम शिवार्पयम या पौराणिक मंत्राचा जप करा. या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्मांचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचे पान अर्पण करतो. रुद्राष्टाध्यायी असलेला हा मंत्र म्हणत असताना बेलाचे पान अर्पण करण्याचं विशेष महत्त्व आहे. बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व आहे. काही जाणकारांच्या मतानुसार बेलाची पाने तोडताना शिवाचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पाने तोडू नयेत असं सांगितलं जातं. तीन पान असलेलंच बेलपत्र शंकराला अर्पण करावे. मात्र तीन पाने नसलेलं बेलाचे पान शंकराला वाहू नये असंही सांगितलं जातं. शिवलिंगावर केवळ बेलाचं पान अर्पण केलं तरी महादेव प्रसन्न होतात. याच कारणामुळे या पानांना चमत्कारिक मानलं जातं. कोणत्याही दिवशी आणि तिथीला विकत आणलेली बेलाची पानं पूजेसाठी तुम्ही नेहमी वापरू शकता. शास्त्रानुसार बेलाचे झाड घराच्या उत्तर पश्चिम दिशेला असल्यास यश वाढते. उत्तर दक्षिण दिशेला असल्यास सुखशांती वाढते आणि मध्यभागी असल्यास जीवन मधुर बनते. शिवपुराणात बेलाच्या झाडाच्या मुळाशी सर्व तीर्थस्थळ असल्याचं मानलं गेलं आहे. यामुळे या झाडाच्या पूजेने सर्व देवांच्या पूजेचं पुण्य मिळतं. घरामध्ये बेलाचे झाड लावल्यास कुटुंबातील सर्व सदस्य पापातून मुक्त होतात. या झाडाच्या या प्रभावाने सर्वांना यश प्राप्त होते, मानसन्मान मिळतो असं शास्त्रांमध्ये वर्णित आहे. शास्त्रानुसार रविवार आणि द्वादशी तिथी एकत्र असल्यास बेलाच्या झाडाची विशेष पूजा केल्यास व्यक्ती ब्रह्महत्येसारख्या पापातून मुक्त होतो. महिन्यातील अष्टमी, चतुर्दशी, अमावस्या, पौर्णिमा तिथीला बेलाची पानं तोडू नयेत. या तिथीच्या एक दिवस अगोदर तोडलेल्या पानांचा पूजेमध्ये उपयोग करू शकता. शिवलिंगावर अर्पण केलेलं बेलाचं पान अनेक दिवस वारंवार पुन्हा महादेवाला अर्पण केलं जाऊ शकतं. एखादी व्यक्ती खूप मोठ्या अडचणीत असल्यास त्याने शिवमंत्र ओम नमः शिवायचा जप करत एक्कावन्न बेलाची पाने शिवलिंगावर अर्पण करावीत. हा उपाय सलग एकवीस दिवस केल्यास लवकर शुभफळ प्राप्त होऊ शकतात. तसेच शिवलिंगावर तुळशीची पाने अर्पण करू नये. तसेच पॅकेटमधलं दूध देखील अर्पण करू नये. शक्यतो थंड दूधच परमेश्वराला अर्पण करावे. त्याबरोबरच भगवान शिवशंकरांना चुकूनही चंपाचे फूल अर्पण करू नये. तांदळाचा चुरा देखील अर्पण करू नये. तसेच तुटलेले बेलाचे पानही महादेवांना कधीही अर्पण करू नये. आणि अर्थात शिवलिंगावर कुंकवाचे गंध देखील कधी लावू नये. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की बेलाचे झाड जे व्यक्ती लावतात त्यांचा वंशही पुढे पुढे वाढत जातो. जे व्यक्ती बेलाचे झाड तोडतात त्यांचा वंशही खुंटतो. जर एखादी प्रेतयात्रा जात असेल आणि ते या बेलाच्या झाडाखालून गेलं तर त्या मृत आत्म्याला मोक्षाची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. जर घराच्या अंगणात अगदी समोर बेलाचे झाड लावलेलं असेल तर आपल्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही आणि घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी राहते. घरात कोणत्याही प्रकारचे वादविवाद, अपयश, भांडण, तंटे होत नाहीत.
तसेच आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा बेलाच्या पानाचे महत्त्व आहे. पचनक्रिया बिघडल्यास तोंडाचा वास वा मुखदुर्गंधी, अपचनापासून ते पोटदुखी, बद्धकोष्ठता, उन्हाळ्यात डोळे, हातापायाची जळजळ व रक्ताची कमी असल्यास बेलाचे फळ खूपच गुणकारी आहे. मधुमेहाच्या रुग्णांसाठी साखर कमी करण्यासाठी उपयोगी पडते. विशेष म्हणजे बेलाचे झाड सर्व प्रकारच्या जमिनीत लागते व वाढते. बेल हा एकमेव वृक्ष आहे की ज्यात अनेक धर्मग्रंथात त्याचा उल्लेख व संस्कृत भाषेत औषध उपयोगी लिहिलेला आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. श्री गुरुदेव दत्त.